नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जन्माष्टमी आहे आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या, जन्माष्टमीच्या, दहीहंडीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आमच्या घरी असा जन्माष्टमीचा काही मांड वगैरे नसतो. आम्ही आमच्या वाडीतले सगळेच जणं आपली सुगी काकी आहे ना, तर तिच्या घरी जमतो. तिच्या घरी मांड असतो ना, मग तिथे भजन होतं. लहान मुलं भजन म्हणतात, मोठी माणसं भजन म्हणतात, मग कृष्णजन्म होतो, त्याच्यानंतर पाळणा, सगळं तिथेच असतं. तर त्यामुळे मजा असते एकंदरीत. तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण पाहायला मिळेल, त्यामुळे स्टे ट्यून. आणि पुन्हा एकदा गोकुळाष्टमीच्या, जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा. तळीचं पाणी बघा बाहेर रस्त्यावर येऊ लागलंय. आणि ही बघा मी, हाय, ह्यात पिशवी आहे फोनसाठी. आणि इथे तळी बघा आपली. कुठं चाललाय? शाळेत. आज सुट्टी नाही? आता जायचंय आम्हाला आमच्या गणपती बाप्पांचं किती काम झालंय ते बघायला. खरं म्हणजे अजून कलर पण सांगितलेला नाहीये. तर वेदू इथे जरा मेडिकलमध्ये गेलाय, तोपर्यंत मी हळूहळू पुढे चालत आली आहे. तुम्हाला पण नेते माझ्यासोबत.
मला आठवतही नाही आहे, अगदी तेव्हापासून किंवा माझ्या जन्माच्याही अगदी आधीपासूनच आपला गणपती बाप्पा इथेच तयार होतो आणि आपल्या घरी येतो. मंडळी, आमच्या वाडीतल्या बऱ्यापैकी सगळ्याच जणांचे गणपती बाप्पा इथूनच घरी येतात. मला आठवतंय, मी जेव्हा लहान होते ना, अगदी लहान, तर तेव्हा आमच्या वाडीतले सगळेच गणपती एकाच साच्यातले असायचे. कधी गाईच्या समोर रेलून उभा राहिलेला, कधी जास्वंदाच्या फुलातला, कधी नुसताच कोचावर बसलेला. आणि ही परिस्थिती त्यावेळी कोकणातल्या प्रत्येक खेड्यातली होती असं मला वाटतं. एकदा वेदू आणि राणीला पप्पा गणपती आणायला घेऊन आले होते आणि त्यावेळी त्या दोघांनी शंकराच्या पिंडीला धरून असलेली बाप्पांची मूर्ती पाहिली होती आणि हट्ट धरला होता की आम्हाला हीच मूर्ती हवी आहे, आम्हाला हाच बाप्पा घरी न्यायचा आहे. पण त्यावेळी ती एकच मूर्ती तिथे होती आणि त्यामुळे ती आम्हाला मिळाली नव्हती.
मग त्यांना कळलं की आपण आपल्याला हवं असलेलं चित्र सांगू शकतो. मग पुढच्या सगळ्याच वर्षी आम्हाला हव्या असलेल्या रूपात आपला बाप्पा घरी येतो. आता यावर्षी बाप्पा कोणत्या रूपात आपल्या घरी विराजमान होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पाहावे लागतील आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. हेच ते काका आहेत जे आपल्याला दरवर्षी गणपती काढून देतात आणि इतकं सुंदर चित्र असतं. हाती बनवलेले नसतात, साच्यातले असतात, पण रेखीव काम, कोरीव काम हे अगदी मनपूर्वक मनापासून केलेलं असतं. आणि या काकांचं नाव मला इतक्या वर्षात समजलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही सगळेजणं त्यांना गणपतीवाले काका असंच म्हणतो, कारण ते आम्हाला गणपती देतात ना म्हणून. आणि गणपती बाप्पांचं काम आता इथे जोरात चालू आहे. मंडळी, घरामध्ये जसं वातावरण असेल ना, पुढची पिढीसुद्धा तशीच तयार होते. आता इथेच बघा ना, ही चिमुकली गणपती बाप्पांचं धोतर रंगवतीये. या मुलांना अगदी लहानपणापासूनच हे शिक्षण दिलं जातं. मोठ्या मोठ्या गोष्टी जसं की गणपती बाप्पांचं धोतर असेल, त्यांचा मुकुट असेल, ज्या गोष्टींना मोठं स्वरूप असतं तर त्या रंगवण्याचं शिक्षण यांना दिलं जातं. आणि त्यामुळे लहानपणापासूनच या सगळ्या गोष्टींची आवडही तयार होते. दिवसाउजेडी गणपती बाप्पांना भेटून आलो आणि आता रात्री कृष्ण बाळाच्या वाढदिवसासाठी सगळेजण एकत्र जमलोय. आपल्या सुगी काकीच्या घरी अशी छान कृष्णाची पूजा मांडली आहे. मंडळी, दरवर्षी खरं तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी, कृष्ण जन्माच्याही आधी आमच्या वाडीतली मोठी माणसं, पुरुष मंडळी भजन गातात, लहान मुलं त्यामध्ये अभंग गातात. पण यावर्षी भाईंना जाऊन अजून एक महिना देखील झाला नव्हता, म्हणून साधेपणानेच कृष्णजन्म साजरा केला. सगळेजण एकत्र जमले आणि 12 वाजल्यानंतर पूजा केली, आरती म्हटली सगळ्यांनी मिळून.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता.
आरती झाल्यानंतर सगळ्यांनी इथे देवाला नमस्कार केला, पूजा केली आणि मम्मी दरवर्षीप्रमाणे इथे पानाचा विडा आणि एक फळ घेऊन आली होती देवाला वाहण्यासाठी, तर ती इथे पूजा करते. आणि इकडे बघा, प्रसन्न आणि प्रिन्स प्रसाद घेऊन उभे आहेत. तीर्थ आणि सुंठवडा याचा प्रसाद असतो आज, तर तोच घेऊन उभे आहेत आणि वाट बघतायत प्रसाद वाटण्यासाठी. याच दिवशी सुगी काकीकडे सगळ्यांसाठी शिरा असतो, तर तो सुद्धा आम्ही सगळ्यांनी घेतला.
मला देतो, मी खाईन.
नमस्कार करण्यासाठी माझा नंबर लागल्यानंतर मी नमस्कार केला आणि प्रसादही घेतला. मला सुंठवडा तुम्हाला दाखवायचं होतं, पण राहीने नेमकं तेवढ्यातच कट केलं. बघायचंय. आणि मंडळी एक सांगू, त्या रात्री इतका पाऊस पडत होता ना की जणू काही निसर्गसुद्धा कृष्ण जन्मोत्सव साजरा करत होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच.